दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
नवरात्रीनंतर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त कर्नाटक, आंध्र, तेलंगणा आणि महाराष्ट्रामधून लाखोंच्या संख्येनं तुळजा मातेच्या दर्शनासाठी भाविक निघत असतात. आई तुळजाईची भक्तीची आस मनामध्ये ठेवून तुळजापूरच्या दिशेनं लहान मुलं, वृद्ध, स्त्रिया, पुरुष पायी चालत निघत असतात. कोजागिरी पौर्णिमेला दर्शन घेण्यासाठी तुळजा मातेच्या दर्शनाची ओढ लागलेल्या भक्तांचा महापूर यंदा तुळजापूरच्या वाटेवर पाहायला मिळाला. या रूपातून भक्तांचा निघालेला लोंढा म्हणजे एक विलोभनीय दृश्यच होतं. यावेळी भक्तांसाठी अनेक सामाजिक संस्था आणि संघटनेच्या वतीनं खाण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली. तसंच अनेक ठिकाणी प्रथमोपचार सेवाही देण्यात आली. वीरशैव व्हिजन आणि आस्क मी सर्व्हिसेस यांच्या वतीनं 30,500 पिण्याच्या पाण्याच्या बाटलीचं वाटप यावेळी भक्तांना करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.